नमस्कार, मी शिवाली पाटील देशमुख. आपले स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Brainology Counselling With शिवालीमध्ये. तुम्ही सर्व मला परिचित आहातच किंवा तुम्हाला सर्वांना मी परिचित आहे की मी एक सायकोलॉजिस्ट काउन्सिलर आहे. आजच्यासाठी मी आपला नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे सर्वांसाठी. त्या व्हिडिओचं नाव आहे Human Psychology किंवा पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हटलं तरी काही हरकत नाही आहे. Human Psychology काय माणसं किंवा लोक विचार करत असतात आपल्या वागण्यातून, त्याबद्दल मी काही फॅक्ट्स तुम्हाला सांगणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा नवीन जे व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल म्हणून बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. आणि तुमचे जेवढे फ्रेंड्स किंवा नातेवाईकचे ग्रुप्स असतील त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा की जेणेकरून येणारे अनेक व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. तर यासाठी आपण पहिला टॉपिक घेऊ की Human Psychology म्हणजे काय. तर ह्या ठिकाणी आपण सगळ्यात पहिला पॉईंट घेऊ की खरं बोलणे. खरं बोलायला शिका. खरं बोलल्याने काय होणार आहे की समजा एक उदाहरण देते मी याच्यासाठी तुम्हाला. समजा एखाद्या वेळी तुम्हाला स्पीचची सवय नाही आहे, म्हणजे तुम्ही एखादं भाषण करू शकत नाही आहे, मग ते कुठल्याही भाषेमध्ये असो, इंग्लिशमध्ये असू द्या, मराठीत असू द्या, हिंदीमध्ये असू द्या, आणि तुम्हाला वाटतंय की तुम्हाला एक भाषण करायचं आहे किंवा एक स्पीच द्यायचं आहे, मग त्यावेळी काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्ही स्टेजवर गेल्यानंतर समोर कितीही लोकसंख्या असू दे, म्हणजे पब्लिक असू दे ऐकण्यासाठी आलेली, त्यावेळी एक खरं बोलणं म्हणजे काय, तर मी पहिल्यांदा इथं आलो आहे किंवा आली आहे भाषण देण्यासाठी. त्यानंतर तुम्ही बोलू शकता की मी प्रयत्न करते आहे भाषण देण्याचा, शिकण्याचा, बोलण्याचा. जर माझ्याकडनं नकळत काही चूक झाली असेल तर तुम्ही सर्वांनी मला माफ करावे आणि माझं भाषण 2 मिनटं शांततेत ऐकून घ्यावे. एवढं जरी तुम्ही बोलले तरी मी तुम्हाला गॅरंटीने सांगते की Human सायकोलॉजीमध्ये असं असतं की ज्यावेळी तुम्ही ही गोष्ट फॅक्ट सांगणार आहे, खरी गोष्ट सांगणार आहे, त्यावेळी लोक तुमचं भाषण शांततेत ऐकतील. तुम्हाला नाहीही जमलं, काही चुकाही तुमच्या बोलण्यातून झाल्या तरी त्यांना कळेल की नाही, हे पहिल्यांदा बोलता आहेत तर आपण यांना सपोर्ट केला पाहिजे. म्हणजे काय, तर त्यांची ह्युमनची टेंडन्सी काय होते ह्या ठिकाणी की जर एखादी व्यक्ती थोडी लो असेल किंवा तिला बोलता येत नसेल तर तिला सपोर्ट करणं, त्यावेळी लोक सगळे सपोर्ट करणार आहेत तुम्हाला. का तर तुम्ही खरं बोललेत की पहिल्यांदा मी हे करते आहे. मग हे फक्त स्पीचच्या बाबतीत झालं असं नाही, तर तुम्ही एखादा डान्स करताय किंवा तुम्ही एखादा स्वयंपाक करताय. आपण एक उदाहरण घेऊ की स्वयंपाक करताना तुम्ही म्हटलं की ही भाजी मी पहिल्यांदा बनवली आहे किंवा बनवणार आहे, तर ती कशी झाली. त्यावेळी जर थोडं मीठ चटणी कमी जास्त जरी झाले तरी सगळे म्हणतील की हां, पहिल्यांदा बनवली आहे म्हणून खूप छान झाली. म्हणजेच काय, तर खरं बोलणं हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट याच्यात आला. सेकंड पॉईंटमध्ये काय येतोय की आत्मविश्वास, म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स कसा आहे.
तर कॉन्फिडन्स हा प्रत्येकातच असेलच चांगल्या लेवलचा असं नाही आहे. काही वेळा काही कारणांमुळे तो कमी झालेला असतो किंवा लहानपणी जर आपल्याला त्या पद्धतीचं वातावरण नाही मिळालं तरी पण कॉन्फिडन्स हा लो असतो. तर ह्यासाठी काय करता येईल की आपल्याला जर वाटतंय की मला एखादी गोष्ट करायला जमत नाही आहे, माझ्याकडनं चुका होणार आहे, त्यावेळी तुम्ही समोरच्याला अगदी सांगू शकता की नाही, मी हे पहिल्यांदा करतो आहे किंवा करते आहे, मला हे जमतं नाही जमतं, मी करून बघणार आहे. म्हणजे काय होणार आहे की समोरच्या व्यक्ती पण तुम्हाला तेवढं प्रोत्साहन देणार आहे ती गोष्ट करण्यासाठी. आणि जेव्हा तुम्ही अशी गोष्ट खरं सांगून देणार त्यावेळी काय होणार आहे की ॲटोमॅटिक तुमचा कॉन्फिडन्स वाढणार आहे आणि समोरची जी पण व्यक्ती असेल ती नक्की म्हणणार आहे की हो, मी तुला योग्य मार्गदर्शन करेल, तू कर, हळूहळू टप्प्याने तुला जमणार आहे. म्हणजेच काय तर हळूहळू आपला कॉन्फिडन्स किंवा आत्मविश्वास वाढायला या ठिकाणी सुरुवात होते. थर्ड नंबरचा पॉईंट आहे चॅलेंजेस. म्हणजे चॅलेंज घ्यायला शिका. आपल्याला जमलं पाहिजे कुठेतरी की कोणत्याही गोष्टीला तुम्ही नाही म्हणू नका की मला येत नाही, मी कसं करू, मला जमेल का नाही जमेल का. ठीक आहे, सुरुवातीला आपल्याला जमणार नाही, आपण करून बघायला काय हरकत आहे. अनेक अशी उदाहरणं आहेत. माझंच उदाहरण घेतलं तर मी यूट्यूब चॅनल ज्यावेळी चालू केलं त्यावेळी मी हिंदी भाषेमध्ये ते चालू केलं. मला वाटलं की सर्वीकडे हिंदी भारतामध्ये बोलली जाणार आहे किंवा राष्ट्रभाषा आहे आपली, त्यामुळे ते चॅनल जास्त बघितलं जाणार आहे. पण ज्यावेळी मला कळलं की माझं हिंदीतवर पाहिजे तेवढं त्या शब्दांवर प्रभुत्व नाही आहे किंवा मी पाहिजे ती शब्द त्यावेळी बोलू शकत नाही आहे, तर मला वाटलं की कुठंतरी माझ्या व्हिडिओमध्ये मला जी मतं मांडायची आहेत ती कमी पडत आहेत आणि तो व्हिडिओ पाहिजे तेवढा माझ्या मतांनी प्रकट होत नाही आहे किंवा मला माझी मतं प्रकट करता येत नाही. त्यावेळी मी माझी भाषा किंवा माझं माध्यम बदलवून घेतलं आणि जी माझी मातृभाषा आहे मराठी, त्या भाषेमध्ये मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. की त्यानंतर असं झालं की लोकांची बघण्याची संख्या वाढली, पाहिजे तितकी अजून नाही वाढली आहे, पण ते चॅनल तेवढ्या लोकांपर्यंत पोहोचलं नाही. म्हणूनच मी सर्वांना सांगते की हे मराठी चॅनल आहे सायकोलॉजीमधलं, त्यामुळे तुम्ही हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा की जेणेकरून मी सोप्या भाषेमध्ये ते सांगण्याचा प्रयत्न करते. मी जास्त करून सायकोलॉजीची भाषा इथं वापरत नाही, जेणेकरून काही शब्द हे सगळे सर्वसामान्य लोकांना समजणार नाहीत आणि मला असं वाटतं की हा व्हिडिओ सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावा आणि त्यांनाही समजावा. त्यासाठी मी एक आपली नॉर्मल जी भाषा आहे त्या भाषेतूनच सगळ्या गोष्टी बोलायचा प्रयत्न करत असते. म्हणून सर्वांनी या ठिकाणी लक्षात ठेवायचं की आपण चॅलेंज घ्यायला शिकायचं आहे. म्हणजेच काय तर मी मराठीत व्हिडिओ बनवायला लागले. ठीक आहे, मला पहिले सुरुवातीला वाटेल की मला येतंय नाही येतंय, पण तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टने मी बनवायला सुरुवात केली आणि असंच तुमचं प्रेम, तुमचा सपोर्ट माझ्याबरोबर राहू द्या. अशाच पद्धतीने तुम्ही एखादं चॅलेंज घेतलं तर तुम्हालाही लोकं किंवा तुमच्या आजूबाजूतील फॅमिली मेंबर्स हे नक्की सपोर्ट करतील.
त्यानंतर चौथा गुण की कौतुक. मग ते कौतुक कोणाचंही असू दे, करायला विसरू नका. आपल्या घरातूनच सुरुवात करा की आपण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपल्या आईने आपल्यासाठी काही केलं तर तिचं दोन शब्द कौतुक केल्याने आपल्याला काहीही त्रास नाही आहे, तर ती गोष्ट करायला विसरू नका. किंवा तुमच्या मिसेसने किंवा तुमच्या मिस्टरांनी जर तुमच्यासाठी काही केलं, मुलांनी काही केलं, नातेवाईकांनी काही केलं, फ्रेंड सर्कलमध्ये कोणी काही केलं, तर त्यासाठी चांगल्या गोष्टींसाठी त्यांचं कौतुक करायला विसरू नका. जर तुम्ही म्हटलं की नाही तुला जमत नाही आणि तू असं करतोय आणि तू तसं करतोय, तर काय होणार आहे, तुम्ही डिमोटिवेट करतायत. म्हणजे समोरचा व्यक्ती जर एखादी गोष्ट करायला जात असेल तर तीही करायचा तो प्रयत्न करणार नाही. त्यामुळे त्यांना आपण मोटिवेट करायचं म्हणजेच काय, तर कौतुकाचे दोन शब्द बोलले की हो तू छान केलंय, पुढच्या वेळेस तू ह्या सुधारणा कर, तर नक्की त्याच्यामध्ये बदल जाणवतो. ही Human Psychology. एक विद्यार्थ्यांसाठी मला असं सांगावंसं वाटतं की त्यांनी काय करावं, ज्यावेळी लॉंग क्वेश्चन आन्सर्स लिहिताय त्यावेळी सगळ्यांचं बघा, तुम्ही हा व्हिडिओही बघणार आहे, सुरुवात पहिले बघणार, लास्टला बघणार, मधलं बरंचसं स्किप करणार. तर सर्वांनी लक्षात ठेवा की काय होणार आहे ह्यावेळी की स्टुडंटने एखादा लॉंग क्वेश्चन लिहित असताना जो वरचा पॅरेग्राफ आहे तो जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करा आणि लास्टचा पॅरेग्राफ चांगल्या पद्धतीने लिहिण्याचा प्रयत्न करा. त्याने काय होणार आहे की जे पेपर चेकिंग करणारे तुमचे सर आहेत त्यांना कळणार आहे की तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने त्या क्वेश्चनचा ॲन्सर माहिती आहे. त्यानंतर सहावा पॉईंट आहे की वाद किंवा युक्तिवाद, त्याला आपण आर्ग्यू म्हणू शकतो, हे करू नका. मग ते आपल्या फ्रेंडशी असो, आपल्या फॅमिली मेंबरशी असो किंवा आपल्या आजूबाजूतील लोकांशी असो. काय होणार आहे की एक नातं खराब होणार आहे. मग ह्या ठिकाणी काय करायचं आहे की एखादी व्यक्ती, आपण म्हणतो की बऱ्याचदा की एखादी व्यक्ती जाणून बुजून माझ्याशी आर्ग्यू करायला येते किंवा वाद घालायला येते, त्यावेळी आपण काय करू शकतो, प्रशंसा करू शकतो, म्हणजे पूर्ण अपोजिट वागू शकतो. प्रशंसा म्हणजे काय, तर आपण म्हणू शकतो की नाही ते जाऊ दे, ते बाकीचं तुझं मत नको सांगू, पण तू खूप छान आज दिसते किंवा तू आज खूप छान ह्या गोष्टी केल्यात किंवा याच्या पहिले तू लाईफमध्ये ह्या गोष्टी माझ्यासाठी खूप चांगल्या केल्या होत्या. ह्या दृष्टीने जर आपण 2-3 प्रशंसेची वाक्य किंवा तू माझ्यासाठी लाईफमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे अशा पद्धतीची वाक्य जर टाकली आणि त्यांची प्रशंसा केली तर निश्चित ही Human Psychology आहे की याच्यामध्ये त्यांच्या माइंडमध्ये येणार की नाही ही एक चूक त्यांच्याकडनं झाली किंवा ही गोष्ट ते विसरली ती व्यक्ती आपली जवळची, पण इतर गोष्टी त्यांच्या माझ्या लक्षात आहे, माझ्या ज्या पण गोष्टी झालेल्या आहेत त्या लक्षात आहे. याचा अर्थ काय आहे की मी काय करावं की त्या गोष्टी निग्लेक्ट करून यांच्याबरोबर चांगल्या पद्धतीने वागावं. म्हणजेच काय, तर तो वाद किंवा युक्तिवाद तिथं संपतो आणि नातं हे सुरळीत व्हायला सुरुवात होते. तर ह्या ठिकाणी मी हा व्हिडिओ संपवत आहे आणि पुढचा व्हिडिओ घेऊन लवकरच येणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ह्यासाठी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.